जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान आयोजित भव्य बसवज्योत मोटरसायकल रॅली रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरची बसवज्योत मोटरसायकल रॅली दिनांक दहा मे सकाळी साडेसात वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तिथून ती शंभर फुटी road, Walchand college, Sangli Miraj road, Vishrambag Chowk, Pushpraj Chowk, Ram Mandir, Azad Chowk, collector बंगला, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोडवरून मारुती रोडवरून मारुती चौक, केशवनाथ मंदिर, तिथून वीरभद्र मंदिर गावभागात समाप्ती होणार आहे. तसेच समाप्तीनंतर तेथे येणाऱ्या सर्व आमच्या लिंगायत बांधवांना नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच हा बसवेश बसव रॅलीची आयोजन लिंगायत एकतेनं मागच्या वर्षीही घेतली होती. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून आम्ही ह्या वर्षी परत उत्स्फूर्तपणे समाजातून प्रतिसाद आला, ह्या वर्षी परत करायचं नियोजन केले आहे. तरी ह्यावर्षी आम्ही अतिशय भव्य प्रमाणात याचे नियोजन केले आहे.
आहे. इथे भव्य दिव्य प्रमाणात अ, काढायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही गेल्या वर्षी अ, थोड्या स्वरूपात आम्ही केलं होतं, त्याला आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता आणि समाजातून तशी खूप चांगली मागणी आहे. त्यामुळे एक समाजातील प्रतिष्ठित अ, सर्व लोकांनी मिळून अ, ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तरी अ, एकता प्रतिष्ठान यांच्याकडून अ, आवाहन करण्यात येते की सर्व लिंगायत समाजातील सर्व अ, समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आयोजन.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.